राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट तालुका अध्यक्ष श्री माधवरावजी वैद्य यांच्या मातोश्री स्वर्गवासी देवकाबाई रुखमाजी वैद्य यांना दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देवज्ञा झाली. वैद्यसाहेबांना सांत्वन देण्यासाठी माननीय खासदार संजय देशमुख हे त्यांच्या राहत्या घरी ग्रीन पार्क येथे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भेट घेतली. त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे हजर होते. त्यांचे सांत्वन झाल्यानंतर धनसळ येथील कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली व धनसळ ते पुसदला जोडला जाणारा पूल मोठा करून द्यावा व त्याची उंची वाढवावी याबद्दल त्यांच्याशी हितगुज केली व काल झालेल्या पावसामुळे शेतीची, घराचे जे नुकसान झाले त्याबद्दल नागरिकांशी संवाद केला.
त्याला आपण तुम्हाला लेखा काय शेतात रोड आहे का? शेतात दिसलं नाही, रोडाच झाला पूर्ण मोठा मोठा पूर्ण रोडाच झाला त्या वावरात.
शेताला पूर्ण ओढा झाला. आता मधला राहून गेला. ते पाणी पाहू सरळ
सांगा धनसळ
सरळच पाणी.
बी एन पाटीलला सांडवकर गाव नाही का आपला गणेश सांडवकर, त्याच्या वावरामध्ये रोडा झाला त्याचा.
धनसळ गावात सगळे नाल्यातून दगड
मांडव्याला तर अशी परिस्थिती आहे, मागून जो ओढा आहे ना, हा, ते सांडवा आणि मांडवा ते काहीच राहिलं नाही भाऊ.
मांडव्याला
ते आपण जे पाहिलं सांडवा मांडवा नंतर कारला.
धनसळ गावात नाही होतं भाऊ. धनसळ गावात तरी महत्वाचं होतं. म्हणजे तिथूनच पाणी तिथून एक किलोमीटर.
हे धनसळ तुम्हाला बोलता
नाही, मी धनसरचं सांगतो. धनसर जे शेत आहे ना, शेत तर आमच्या गावामध्ये जे खंडाळ्याचं रेस्ट हाऊस आहे, तिथं बाजूला चौकी आहे आणि सावरगाव कोळी आहे, म्हणजे रोड आहे, रोडपासून पाणी आमच्याकडे येते आणि जंगल भाग आहे पूर्ण म्हणजे फॉरेस्ट.
या
तर एवढा पाणी पडलं ते की आता समजा माझं वय त्रेसष्ट वर्षाचं आहे, या त्रेसष्ट वर्षामध्ये एवढा पूर नाही आला. उगमापासून त्याला जे शेतं खरड
तिथेही त्या लोकांना पुरी भाजी करून लोकांना खाऊ घातलं. त्याला दोन दिवस खायला काहीच नव्हतं, कारण घरात काही उरलंच नाही.
चिखल असल्यामुळे त्याला काही करता येऊ नाही.
काय भिजून गेलं सगळं.
हो, भिजून गेलं सगळं.
अलमारिया वो सब.
कोपरी.
सगळं पाणी तिथे.